वजन कमी करायचं कोणताही शॉर्टकट जगामध्ये नाही. कोणत्याही औषधाने कायमस्वरूपी वजन कमी होत नाही. इंटरनेटवर ते पट्टा विकतात बघा, ते कोणी घेतला का विकत? हात नका वर करू. <laughs> असं मूर्खपणाच्या उपायाने वजन कमी होणार आहे का? पण तरी लोक घेतात. तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं लक्षात ठेवा, दुसरं कोणी करणार नाही. दीक्षित सर करू शकत नाही. मी फक्त सांगेन या रस्त्याने चाला, चालायचं तुम्हालाच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, उद्यापासून डाएट प्लॅन चालू केला, आठ दिवसांनी मला फोन, सर आठ दिवस झाले अजून काहीच नाही. अरे तुमचं वजन कसं वाढलं जरा आठवा की. बाई म्हणते लग्नाच्या वेळेला वजन होतं पंचेचाळीस किलो, पहिल्या बाळंतपणानंतर पंचावन्न, दुसऱ्या बाळंतपणानंतर पासष्ट, आता सगळं स्थिरचावर झालं, आता पंच्याहत्तर आहे. नवरा म्हणतो लग्नाच्या वेळेला पन्नास किलो होतो, हे घर सगळं सांभाळता सांभाळता आता किती झाले, ऐंशी किलो झालं. मग वजन वाढायला वीस वर्ष लागले ना, पंचवीस वर्ष लागले, घालवायला एक दोन वर्ष द्याल की नाही? माझ्याकडे काय जादूची छक्का आहे, छडी आहे का की फिरवली की वजन कमी होणार आहे? असं नाही होणार आहे. पण तुम्ही हा डाएट प्लॅन केल्यानंतर महिन्याभरात तुम्हाला कळेल की आपली दिशा बरोबर आहे. हलकं वाटायला लागेल, कपडे लूज व्हायला लागतील, उत्साह वाढेल, झोप छान यायला लागेल. पण वजन कमी झालेलं दिसायला तीन महिने लागू शकतात. म्हणून तीन महिने प्रामाणिकपणे करायचे. म्हणजे हाच नाही, कुठल्याही डाएट प्लॅनचा तुम्हाला परिणाम बघायचा असेल तर तीन महिने प्रामाणिकपणे करायला लागतो. आणि मग तुम्हाला कोणी सांगायची गरज नाही, लोकच तुम्हाला विचारायला लागतील काय करता काय करता असं. आता ज्या लोकांना डायबिटीस आहे किंवा प्री डायबिटीस, त्यांनी काय करायचं? त्यांना पण या डाएट प्लॅनचा फायदा होतो, पण हे करण्यापूर्वी H B A one C आणि फास्टिंग इन्शुलिन या दोन तपासण्या करायच्या. या दोन तपासण्या करून मला किंवा आमचे काही साथ जे सहकारी आहेत त्यांना ते रिपोर्ट पाठवायचे व्हॉट्सअपवर. आम्ही तुम्हाला जर परवानगी दिली की करा डाएट प्लॅन तर तुम्हाला नक्की फायदा होईल. पण स्वतःच्या मनाने आम्हाला न विचारता, रिपोर्ट न करता जर डाएट प्लॅन केला आणि चंद्रपुरामध्ये चक्कर येऊन पडला, त्याला डॉक्टर दीक्षित किंवा अभियान जबाबदार नाही, हे लक्षात ठेवा. आता डाएट प्लॅनमध्ये काय फरक आहे बघा. म्हणजे आधी तुम्हाला डाएट प्लॅन सांगितलं कोणाचा होता? वेट लॉसवाल्यांचा होता, वजन कमी करायला. मग डायबिटीज प्री डायबिटीजमध्ये यात काय फरक आहे? तर डायबिटीसच्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायला त्यांना परवानगी नाही. लठ्ठपणाच्या लोकांना जेवताना गोड खाऊ शकतात ते, काय अडचण नाही. पण डायबिटीसच्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही, गोड फळं सुद्धा खायची नाही. आणि दोन जेवणांच्या मध्ये त्यांना फक्त तीनच पदार्थ अलाउड आहेत, पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही. म्हणजे काय, या लोकांना पंचवीस टक्के दुधाचा चहा परवानगी नाही, नारळ पाण्याची परवानगी नाही आणि टोमॅटो खायला परवानगी नाही. एवढा दोन डाएट प्लॅनमधला फरक आहे, हे लक्षात घ्या.
आता या दोन तपासण्यांचं महत्त्व काय लक्षात घ्या, H B A one C आणि fasting insulin. H B A one C म्हणजे काय? गेल्या तीन महिन्याचं तुमचं ॲव्हरेज ब्लड शुगर आम्हाला कळतं एच बी ए वन सीमुळे. काय होतं तुम्हाला मी सांगितलं, उद्या ब्लड शुगर करा, तुम्ही काय करता, आज जरा कमी खाता आणि गोड तर खातच नाही. का बरं? आपण घाबरतो डायग्नोज व्हायला, आपलं मेंटॅलिटी अशी आहे, घाबरतो डायग्नोज व्हायला. पण आम्ही जर H B A one C केलं तर काय होतं, एक महिन्यापूर्वी बुंदीचे लाडू खाल्ले होते ना, ते पण दिसतात. तुम्ही लपवाछपी करता येत नाही, कारण ॲव्हरेज शुगर आहे. मग त्याचं पाच पॉईंट सहापर्यंत नॉर्मल आहे, पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारला प्री डायबिटीस म्हणतात आणि सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलं की त्याला डायबिटीस म्हणतात. दुसरी तपासणी आहे फास्टिंग इन्शुलिन. इन्शुलिनचं काम सुरू केव्हा होतं? तुम्ही खाल्ल्यावर काम सुरू होतं. मग उपाशीपोटी किती पाहिजे? कमीत कमी पाहिजे, शून्याच्या जवळ पाहिजे, निदान दहाच्या खाली पाहिजे. दहाच्या वर गेलं त्याला आम्ही म्हणतो प्री डायबिटीस. तुम्ही कुठल्या, तुम्हाला प्री डायबिटिक आहे, डायबिटिक आहे कळण्यासाठी या दोन तपासण्या करणं आवश्यक असतं. आता या अभियानामध्ये काय झालं आहे, या दोन तपासण्या करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जेव्हा हे अभियान आम्ही मोठ्या प्रमाणात सुरू झालं तेव्हा सोळाशे रुपये लागायचे, चौदाशे रुपये लागायचे दोन तपासण्या करायला. मग पुण्यामध्ये मी धांडे लॅब, गोळविलकर लॅब या सगळ्यांशी बोललो आणि त्यांना मी सांगितलं की या अभियानामध्ये आम्हा कोणालाही एकाही पैशाचा स्वार्थ नाही, जे तुम्हाला द्यायचे ते सगळ्या पेशंटला द्या. पुण्यातले जे रेट होते बाराशे तेराशे रुपये, ते तीन दिवसांनी सहाशे रुपयावर आले. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे तुम्ही गेलात आणि या अभियानामधले तुम्ही असं सांगितलं, तुम्हाला या तपासण्या सहाशे रुपयामध्ये सातशे रुपयात करून मिळतात. हे अभियानाचं मोठं अचिव्हमेंट आहे. आणि आज तुमचं नशीब असं चांगलं आहे, कारण तुम्हाला अभियानात जॉईन व्हायचं असेल तर या दोन तपासण्या करणं कंपल्सरी आहे. त्या केल्याशिवाय तुम्हाला आम्ही अभियानात घेत नाही, कारण आम्हाला स्पेक्टेटर नको आहे, म्हणजे प्रेक्षक नको आहेत आम्हाला, सिन्सिअर फॉलोअर पाहिजे. आणि तुम्ही डायबेटिक आहात, प्री डायबेटिक आहात का नुसतं वेट लॉसवाले आहात हे कळण्यासाठी आम्हाला टेस्ट आवश्यक असते. आणि सुदैवाने आपल्या इथे डॉक्टर पल्लवी अलुरवार, हे तुम्हाला माहिती असतील, चंद्रपूरच्याच आहेत, त्यांचं अलुरवार डायग्नोस्टिक सेंटर आहे चंद्रपूरमध्ये. आत्ता त्यांच्याशी बोललो मी, त्या जेव्हा मला भेटल्या, मी म्हटलं आम्हाला या दोन तपासण्या करून पाहिजे असतात आणि एका विशिष्ट पद्धतीने करून पाहिजे असतात, म्हणजे H B N C H P L सीनी आणि इन्शुलिन सी एल आय मेथडनी करून पाहिजे असतात. तर तुम्ही जर आम्हाला करून दिलं तर आम्ही ऑडिट सगळ्यांना सांगेन की यांच्याकडे ते स्वस्तामध्ये होतं. तर त्यांनी लगेच फोन करून ते ठरवलं आणि सातशे रुपयामध्ये चंद्रपूरमध्ये ही सोय तुम्हाला उद्यापासून उपलब्ध झालेली आहे. तुम्हाला सगळ्यांना मॅडम माहिती आहेत ना का नाही? नसतील तुम्ही एक मिनिट उभं राहा, म्हणजे लोकांना कळेल की डॉक्टर अलुरवार मॅडम या आहेत. तर यांनी ती सोय करून दिलेली आहे. धन्यवाद.
मी जे बोलतो त्याला काही आधार आहे का? याला धर्मामध्ये, विज्ञानामध्ये आधार आहे. आयुर्वेदाने सांगितलं द्वौ काल भुंजती, म्हणजे दिवसात दोन वेळा जेवावे. वेदांमध्ये असं लिहिलंय की जो माणूस दिवसातून दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठी करता. मी तुम्हाला साधा मार्ग सांगितला पुण्य कमवायचा. जैन धर्मामध्ये ब्यासना नावाची कल्पना आहे. ब्यासना म्हणजे बे आसन, बे आसन म्हणजे दोनदा बसा आणि जेवा. जैन मुनींनी मला सांगितलं आमच्याकडे अठ्ठेचाळीस मिनिटाचा वेळ आहे जेवण्यासाठी. मी म्हटलं आम्ही साठ मिनिटाचा ग्रेस पिरियड दिलेला आहे. गौतम बुद्धांनी शिष्यांना सांगितलं, सल्ला दिलेला आहे की माझ्यासारखं निरोगी राहायचं असेल तर काय करा, रात्रीचं जेवण घेऊ नका, एकदाच जेवा सांगितलेलं आहे, कारण तो योगी होता. डॉ डॉक्टर हर्बर्ट शेल्डनच्या पुस्तकामध्ये असा उल्लेख वाचला मी की ग्रीक लोक जगातले सगळ्यात सुदृढ लोक होते. ते तसे का होते? कारण ते दिवसामध्ये दोनदाच जेवायचे. आपल्या संतांनी काय सांगितलं आपल्याला? तेच सांगितलं सल्ला, एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी, आणि तीनदा जेवतो तो रोगी. उगीच लेक्चर घेतलं एवढं, सगळे ज्ञानी लोक जमा झाले इथे. म्हणजे कळते पण वळत नाही, माहिती आहे पण ते वाप-, आपण वापर केला नाही, हा त्याचा सगळा प्रॉब्लेम आहे. मी सरळ आपल्या देवांचे इमेज पाहिल्या गुगलवर, काय लक्षात आलं माझ्या? मग देव तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही देशातला असो, एकाही देवाला ढेरी नाही. शंकरासारखे काही लोक सिक्स पॅक सुद्धा आहे, आणि एक राक्षस दाखवल्या पलीकडे त्याला मात्र ढेरी आहे. त्यामुळे भारतीय समाजामध्ये ढेरी असण्याला कधीही प्रतिष्ठा नव्हती. मग तुम्ही म्हणाल आम्ही आता एकविसाव्या शतकातले चंद्रपूरचे लोक आहोत, तुम्ही आम्हाला जुनं सांगायला लागले सगळं, मग तुमच्यासाठी नवीन काहीतरी आणलेलं आहे. डॉक्टर मॅटसन नावाचा एक सायंटिस्ट आहे, त्याचा एक रिसर्च पेपर आणला आहे. किती वेळा खायचं आणि कधी खायचं याचा आरोग्यावर काय परिणाम होतो असा हा रिसर्च पेपर आहे. डॉक्टर मॅटसन काय म्हणतो बघा, तो म्हणतो, ते बोल्ड जे केलंय ते तुम्हाला सांगतो. मॅटसन असं म्हणतो की जगामध्ये सध्या प्रचलित असलेली पद्धत काय, तीन वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे. हे उत्क्रांतीच्या दृष्टीने बघायला गेलं तर अनैसर्गिक आहे असं मॅटसन सांगतो. म्हणजे काय म्हणतो तो की मनुष्य प्राण्याने इतक्या वेळा खाण्याची आवश्यकता नाही. मग मॅटसन तेच सांगतोय, जिचकार तेच सांगत होते, मी तेच सांगतोय, वेदांमध्ये तेच सांगितलंय, आयुर्वेद तेच सांगतोय, जैनिझम तेच सांगतोय, गौतम बुद्ध तेच सांगत होता. आणि तुम्हाला कधी कळणार हा खरा प्रश्न आहे. या जगाचं वाटोळं कशामुळे झालेलं आहे? स्मॉल फ्रिक्वेंट मील्स या प्रकारामुळे झालं. लक्षात ठेवा की थोडं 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 खात राहा, मग ॲसिडिटी बरी होत नाही, डायबिटीज होतो, कधीच तुम्ही कुठल्या आजारातून बरे होणार नाही. त्यामुळे हे समजून घ्या आणि उद्यापासून दिवसातून दोनदा जेवायला सुरुवात करा.
भुकेविषयी थोडंसं, बा भूक ही सायकोलॉजिकल आहे, मानसिक आहे. कामात असलं भूक लागत नाही आणि मेंदूमध्ये तहान भुकेचे सेंटर जवळ आहे, त्यामुळे मेंदूला कन्फ्युजन होतं बऱ्याच वेळा की भूक लागली की तहान लागली. मग काय करायचं, भूक लागल्यासारखं वाटलं तर ग्लासभर पाणी प्यायचं. नव्याण्णव टक्के वेळा कळेल की भूक नव्हती, तहानच होती आपल्याला. आणि भुकेपेक्षा नेहमी कमी खावं, भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. आयुर्वेदाने सांगितलं की जठराचे चार भाग करा, दोन भागात अन्न, एका भागात पाणी, एका भागात हवा पाहिजे. म्हणजे किती खायचं, तर जेवण झाल्यावर दुसरीकडे गेलं आणि त्यांनी अर्धी पोळी खायचा आग्रह केला तर खाता आली पाहिजे, इतकं जेवायचं. लोक दीर्घायुषी का होतात याचा अभ्यास झाले जगामध्ये, त्यातून काय काय निघालं, दोनच गोष्टीमुळे ते दीर्घायुषी होतात, एक कमी खाणे आणि दुसरं आयुष्यामध्ये नियमितपणा असणे. ह्या दोन गोष्टी सोडून अजून तिसरी गोष्ट सापडलेली नाही. मग कमी खाणं हे चांगलं असतं. या डाएट प्लॅन बरोबर एक साधा सोपा व्यायाम सांगितलेला आहे. काय, पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर चाला. आठवड्यातून पाच दिवस चालला तरी चालेल, पण प्लॅनिंग करताना पाच दिवसाचं करू नका. आणि प्लॅनिंग पाचचं केलं तर चारच दिवस होईल, म्हणून सात दिवसाचं प्लॅनिंग करा, म्हणजे खाडे होतात एकदम. चालायला ऑप्शन काय दुसरे, सायकलिंग करू शकता किंवा पोहू शकता, जे तुम्हाला जमेल ते, पण सलग पंचेचाळीस मिनिटं करायचं. का? कारण पहिले वीस पंचवीस मिनिटं ग्लुकोज जळते, नंतर फॅट जळतं, म्हणून पंचेचाळीस मिनिटं सलग करायचं. लगेच मला फोन दोन दिवसांनी, सर दोरीवरची उड्या मारला तर चालेल का? बाई वय किती? छप्पन. वजन किती? पंच्याऐंशी. मी म्हटलं घरातली फरशी चांगली असेल तर हरकत नाही, तुमच्या गुडघ्याचं काय व्हायचं ते होईल. असल्या काय अघोरी व्यायाम करायला जाऊ नका. साठीचा माणूस म्हणतो बॅडमिंटन खेळतो उद्यापासून, कधी खेळला नाही आयुष्यात बॅडमिंटन, आता साठ्या वर्षी खेळणार, काय होणार, हे पडणार दुसऱ्या दिवशी, आणि महिनाभर व्यायाम बंद. मग असलं काही करायचं नाही, जे जेम जमेल झेपेल ते करायचं. साधं सोपं आहे, चालायला जा. ठीक आहे, गुडघे दुखतात, पहिल्यांदा नाही होणार साडेचार किलोमीटर, तीन किलोमीटर होईल, दोन किलोमीटर होईल. चालायला सुरुवात करा, हळूहळू तुमचा स्पीड वाढेल, साडेचार किलोमीटर होईल. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे. दहा घरामध्ये धुणी भांडी करणाऱ्या बाईला पण व्यायाम आवश्यक आहे आणि रस्त्यावर खडी फोडणाऱ्या मजुराला पण आवश्यक आहे. कारण कष्ट वेगळे आणि व्यायाम वेगळा. आपल्याला हृदयाचे व्यायाम पाहिजेत आणि व्यायाम कधी पण करता येतो, दिवस त्याला वेळेचं काही बंधन नाही. कारण मला माहिती आहे कोणीतरी लेक्चर नंतर विचारतं, सर सकाळचा व्यायाम चांगला असतो, तुमचं काय म्हणणं आहे? आणि मी जर हो म्हटलं, मला माहिती आहे असा जो प्रश्न विचारतो तो माणूस सकाळी नऊला उठणाऱ्यापैकी असतो. आणि मी म्हटलं सकाळचा व्यायाम चांगला, तो म्हणतो मी करूच शकत नाही, मी उठतच नाही सकाळी.
कशामुळे बा सकाळी चांगला नाही म्हणे, ऑक्सिजन जास्त असतो. मी म्हटलं दहा लाख वर्षात ऑक्सिजन तेवढाच राहिलेला आहे, पॉईंट झिरो थ्री पर्सेंट. काय सकाळ संध्याकाळ फरक पडत नाही. कधीही करा व्यायाम, जेव्हा जमेल तेव्हा करा. आणि व्यायाम करणं म्हणजे गॉसिप नाही. कधी ग्राउंडवर एखादी काकू मावशी यांच्या मागे आपण गेलं तर एका राऊंडमध्ये कळतं घरात प्रॉब्लेम काय चालू आहे. दुसऱ्या राऊंडची गरज नाही पडत. सून कशी आहे, मुलगा कसा आहे, जावई कसा आहे, सगळं प्रॉब्लेम. याला गॉसिप म्हणतात. बरं, व्यायामाच्या तऱ्हा वेगवेगळ्या. सगळे लोक ग्राउंडला अशा फेऱ्या मारतात, काही चार पाच पुरुष मात्र असे फिरत असतात. मग अशा का फिरतात बाबा बघायला, तर त्याच्याकडे बघावं तर पायात नवीन बूट घातलेले असतात नायकेचे. मग त्याला आपण विचारायचं कितने के लिए, तो म्हणतो तसे सात हजारला होते, डिस्काउंट चालू होता म्हणून साडेतीनला मिळाले. त्याला एवढा प्रश्न दिवसभरात पाच लोकांनी विचारला की तो महिनाभर ग्राउंडवर येत नाही, त्याचं काम झालं. आणि बायकांची वेगळी तऱ्हा, सकाळी साडेपाचला ग्राउंडवर आलेले आहेत, गुलाबी सँडल, गुलाबी ड्रेस, गुलाबी कानातलं, गुलाबी नाकातलं, गुलाबी काय ते हेअर क्लिप. अरे काय फॅशन परेड आहे का काय? बरं, बघितलं तरी प्रॉब्लेम आणि नाही बघितलं तरी प्रॉब्लेम. त्यामुळे व्यायाम हा सिरियस बिझनेस आहे, लक्षात ठेवा. व्यायाम ही सिरियसली करण्याची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही चालताना कोणी फोन केला त्याला कळलं पाहिजे की तुम्ही व्यायाम करता, धाप लागली पाहिजे. तर व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. काही व्यायामांनी तुमचे मसल स्ट्रॉंग होतात, काही व्यायामांनी लवचिकपणा येतो, काही व्यायामांनी हार्ट आणि लंगची कॅपॅसिटी वाढते. या डाएट प्लॅनसाठी तुम्हाला लंग आणि हार्टची कॅपॅसिटी वाढणारे कार्डिओ एक्सरसाइज आवश्यक आहे. पंचेचाळीस मिनिटं. बाकी तुम्हाला वेळ असेल तेवढं बाकीचं सगळं करा, काही प्रॉब्लेम नाही. आहारात काय असावं, महाराष्ट्रीयन आहार खूप चांगला आहे, यात सगळं काही आहे. फक्त काय करायचं, सगळ्यांनी गोड कमी खायचा प्रयत्न करा आणि शाकाहारी लोकांनी प्रथिनं वाढवायचा प्रयत्न करा, बाकी काही करायची गरज नाही.